वाढवायचं मॅटर आम्ही तुम्हाला सांगलो तेव्हा पण तुम्ही यांना मामला रिपोर्ट का नाही घेत? तुम्ही रिपोर्ट घ्यायचं काम नाही तुमचं.
हे शूटिंग घ्या.
तुम्ही का मारलं होतं साहेब?
कायदेशीर रिपोर्ट चालू आहे.
कायदेशीर तुम्ही कायदा हातामध्ये घेतलेला आहे.
मी काही
कुठं मारलं? कुठं मारलं
तुम्ही
घेतला नाही.
तुम्हाला?
काय तुम्ही हे मारले तुम्ही यांना, तुम्हाला हे मारले यांनी, हे साहेबांना मारलं.
थांबा. कुठं मारलं? कुठं मारलं? कुठं मारलं?
या साहेबांनी मला इथं मारलं,
दोन मिनिटं, दोन आम्ही आणलं
दाखवा, दाखवा, जखम दाखवा.
इथं मारलं यांनी मला.
यांनी. हे रिपोर्ट घेत नाही, हे हे अधिकारी रिपोर्ट घेत नाही इथं.
हे जखम.
या साहेबांनी मला
हे रिपोर्ट घेत नाही.
शूटिंग घ्या आणि एक बघा, कायदेशीर
या भारत भारत आनंद भारत
चिरडे, चिरडे.
कायदेशीर तुम्हाला मी दोन विनंती करतो जेव्हाची, तुम्ही रिपोर्ट घेत नाही माझा.
आनंदराव चित्ते साहेब यांनी मला
त्यांची प्रोसेस चालू आहे ना दादा,
हा,
भारत आनंदराव चित्ते साहेब यांनी मला मारलं.
प्रोसेस चालू आहे.
माझी गाडी बसस्टँड चौकात फक्त सवारी उतरण्याकरता उभी होती आणि मी चिल्लर बघण्याकरता गेलो.
आम्ही विनंती करतो जेव्हा तुम्हाला, तुम्ही रिपोर्ट घ्यायला तयार
माझी गाडी ते पण साईडला लागली होती
रिपोर्ट घेणे त्यांची प्रोसेस चालू आहे ना.
नाही आमचा.
आणि यांनी मला मारलं, मारझोड केली आणि मला इथं आणलं पकडून पोलीस स्टेशनमध्ये. मी त्यांना म्हटलं की सर, पूर्ण अवैध धंदे जसे वरली, मटका, दारू, जुगार या सर्रास चालू आहे आणि प्र-, प्रत्येक शाळेच्या कोपऱ्या कोपऱ्यात गुटखा, पानपुडी हे प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतं, प्रत्येक हे चालू आहे. तुम्ही हे सोडून या वाहनधारकाच्या का मागा लागता? त्याकरता या साहेबांनी मला इथं पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि सकाळपासून यांनी मला इथं बसून ठेवलं आहे. आणि हे मला म्हणतात की मी तुझ्या खोटा खोटा गुन्हा दाखल करील, तू दारू पितो. मी दारू पित नाही, पुडी खात नाही, सुपारी सुद्धा खात नाही आणि मी एक बुलढाणा सुपरफास्ट न्यूजचा पत्रकार आहे. आणि ते म्हणतात तुझ्यासारखे पत्रकार खूप येतात. यांनी अधिकाराचा दुरुपयोग केला. मला यांनी माझ्या कानसळ्यात पाच सहा झापडा मारल्या, माझ्या कानातून आवाज येत नाही. यांची, यांची इथे मला अंगठी लागली आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये भरसा त्यांच्या पोलीस चौकात माझ्या बुटाच्या लाथा मारल्या. मी त्यांना म्हटलं सर मी काही करत नाही, फक्त मला दवाखान्यात जायकरता पैसे द्या. तर त्यांनी मला दवाखान्यात जायकरता दवाखान्यात पण दिलं नाही आणि पैसे पण दिले नाही आणि उलट हे माझ्यावर कारवाई करू लागले आणि माझा कोणत्याही प्रकारचा रिपोर्ट घेत नाही. तर मी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आपले बुलढाणा जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक साहेब आहे यांना न्याय मागतो. सर मला न्याय द्या आणि हे तुमचे अधिकारी जे असे उद्धटपणे वागतात त्यांना व्यवस्थित समजावून सांगा सर. मी नाहीतर मी पोलीस महासंचालक साहेब यांच्याकडे तक्रार दाखल करणार.
ठीक आहे, मी इथे दोन वाजेपासून इथे आलेलो आहे.
जय हिंद.
मी या साहेबांना विनंती करतोय की गीते साहेबांना रिपोर्ट घ्या, रिपोर्ट घ्या. गीते साहेबांनी रिपोर्ट घेतलेला नाहीये. आता मी आजही विनंती करतो, रिपोर्ट घ्या.
आणि शूटिंग
हे रिपोर्ट घेत नाहीये. यांची भाषा यांची भाषा अरेरावीची आहे. अरेतुरे करतात. ह्या माणसाचं वय सत्तावन्न सत्तावन्न ते अठ्ठावन्न वर्ष वय. हे अधिकारी यांना इथे बस, ए इथे बाबा अशी भाषा वापरतायत, अरेतुरे करतायत.
काही बाहेर लागलो.
ही भाषा यांची. आणि गीते साहेब रिपोर्ट घेत नाहीये.
नाही नाही, दोन ठीक आहे.
मी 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 कंट्रोल रूमला फोन लावला होता बुलढाणा बुलढाणा कंट्रोल रूमला फोन लावला आणि त्यांनी सांगितलं त्यांचा रिपोर्ट घ्या. तरी सुद्धा आता हे रिपोर्ट घ्यायला तयार नाही. आता सात सात वाजत आहे.